हॅलो नमस्कार. चुटकीत कसं बनवायचं, कोणताही घंटाभर काम न करता चुटकीमध्ये ही रेसिपी कशी बनवायची आणि खास टिफिनसाठी. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करू आणि शेवटपर्यंत बघा. कसा वाटला पियुष डब्बा?
काय बनवला?
आज मी आलूचे पराठे, कच्चे आलूचे पराठे बनवले.
कशाला?
चांगले लागते, खाऊन तर बघ.
हम्म, बढिया आल्या.
बढिया
खरंच बढिया.
हो का? चला, माझ्या मुलाला तर खूपच आवडले, परंतु हे करायचे कसे याची पूर्ण रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीची आज रेसिपी आहे. आपल्याला कोणत्याच प्रकारचे बटाटे उकळून घ्यायचे नाही आहे, जस्ट आपल्याला किसायचे आणि लगेच आपल्याला हे पराठे करायचे आहे. तुम्हाला जर उशीर झाला स्वयंपाकाला एखाद्या वेळेस किंवा उठायला उशीर झाला, tiffin तर आपल्याला करायचा आहे, मग कसा बनवायचा, तर पटकन 2 बटाटे घ्यायचे, किसायचे आणि त्याचे आपल्याला पराठे करून द्यायचे आहे. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी 3 कच्चे बटाटे घेतलेले आहे आणि 3 कच्चे बटाटे घेऊन त्याची आपल्याला साल काढायची. लगेच साल काढली की लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला एक कांदासुद्धा तिथे मी वापरला आहे, कांद्याचासुद्धा आपला वापर करायचा. आणि बारीक जी किसणी असते ना, त्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. अगदी बारीक आणि जाड आणि किसायचं नाही. आणि त्याच्यानेच आपल्याला काय करायचं आहे, कांदासुद्धा किसून घ्यायचा आहे. आता बटाटे आणि कांदा दोन्ही किसून झालेला आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. हा paratha सांगू का, अतिशय सुंदर लागतो आणि झटपट होणारा आहे. उकळण्याच्या भानगडीत पडायचं नाही. बटाटा केव्हा उकळेल आणि आपण केव्हा त्याचे पराठे करू, तसं नाही करायचं. लगेच तुम्ही किसायचं आणि लगेच तुम्ही मुलांना 5 मिनिटामध्ये हा paratha करून देऊ शकता. याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आता त्याच्यामध्ये मी 3 चमच गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे कणिक टाकलेली आहे आणि 1 चमच बारीक रवा वापरला आहे. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता बाइंडिंग येण्यासाठी. थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकायचं. आणि कोथिंबीर थोडं बारीक चिरून टाकायचा. आता 1 चमच धने पावडर आणि अर्धा चम्मच त्याच्यामध्ये आपलं जिरं पूड, जिरे पावडर आपल्याला अर्धा चम्मच टाकायचा आहे. आणि ते 3 किंवा 4 मिरच्या हिरव्या घेतल्या असेल मी, त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला लसण किंवा अद्रक आवडत असेल तर त्याची पेस्ट तुम्ही टाकू शकता. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि या झटपट होणार आहे. टिफिनसाठी तुम्ही केव्हाही करू शकता, नाश्त्याला मुलांसाठी करून देऊ शकता. खूप टेस्टी आणि सुंदरही लागतो आणि टेस्टसुद्धा हुबेहूब बटाट्यासारखीच लागते आपल्याला. त्याच्यामध्ये थोडं मी आता हळद टाकली आहे, कारण हळद टाकणं मी विसरले, म्हणून आता तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यात थोडी हळद टाकायची आणि पूर्ण मिक्स करायचं. मात्र याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही, खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा करायचं नाही. म्हणून सुरुवातीला थोडंसं कसं आपल्याला कणिक टाकायची आहे. आणि नंतर निर्लेपच्या तव्यावर काय करायचं, तेल लावायचं आपल्याला, गरम करून घ्यायचा, तेल लावायचं आणि नंतर ते सारण टाकायचं आणि दोन्ही साईडने कसं असं खरपूस भाजायचं. खरपूस भाजल्यानं थोडा वेळ लागतो आपल्याला, परंतु खरपूसच paratha करायचा, अतिशय सुंदर लागतो हा खायला. दोन्ही साईडने तशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि एका चाळणीवर आपल्याला काढायचा, जी जाळीची असते ना त्याच्यावर काढायचं आपल्याला. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा मी आता पराठे करून घेणार आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला tiffin मध्ये भरायचं आहे, मुलांच्या tiffin मध्ये. आता tiffin मध्ये मी आता इथे 2 पराठे दिलेले आहे. 2 जरी खाल्ले तरी मुलांचं पोट भरेल आणि पोटभरीचा nasta आहे हा आणि मुलांना नक्कीच आवडेल. तुम्ही breakfast ला सुद्धा करू शकता, घरीसुद्धा करू शकता घरच्यांसाठी. आणि त्याच्यासोबत दहीसोबत खा, अप्रतिम एक नंबर लागतो. नाही नसेल आवडत तर तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. आणि सोबत मी 2 बिस्किट दिलेले आहे. असं नाही का मी बिस्किट दिले म्हणून तुम्ही काही दुसरं पण देऊ शकता. अशा प्रकारे tiffin तुम्ही भरा आणि सोबत थोडंसं सलाद म्हणून काकडी दिली आहे. कसा वाटला नक्की मला कळवा.